नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सरळ भरत्या असतात बघा, तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न IMP असणार, एक्स्ट्रा माहिती देखील असताना व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. सर्व प्रश्न पुन्हा एकदा सांगतो, IMP असणार आहेत. जे प्रश्न विचारले जातात बघा, तर तेच प्रश्न आपण इथे कव्हर करत असतो. आजचा आपला पाठ असणार 296वा. या पार्टमध्ये आपण जुलै 2025 या महिन्यातील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न कव्हर करून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला पोलीस भरती तसेच इतर ज्या काही सरळ भरती असतात बघा, तर त्यासाठी महत्त्वाचे प्रश्न हे मिळून जातील. प्रश्न पहिला आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, मंगळावर पाय ठेवणारी पहिली व्यक्ती कोण ठरणार आहे? अजून ठरलेली नाही, ती ठरणार आहे. ज्याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क, अमेरिकेच्या एलिसा कार्सन. अमेरिकेच्या एलिसा कार्सन ह्या मंगळावर पाय ठेवणाऱ्या पहिल्या व्यक्ती ठरणार आहेत. नासाकडून बघा नुकतंच एलिसा कार्सन यांची निवड करण्यात आलेली आहे. नासा एक 2030पर्यंत, केव्हापर्यंत तर 2030पर्यंत मंगळावर पाठवण्याची तयारी हे नासा करत आहे. अमेरिकेची अंतराळ संस्था बघा आहे नासा. तर ही नासा 2030पर्यंत एलिसा कार्सन यांना मंगळावर पाठवण्याची तयारी करत आहे आणि पाठवल्यानंतर मंगळावर पाय ठेवणाऱ्या पहिल्या व्यक्ती ठरणार आहेत एलिसा कार्सन. लक्षात ठेवायचं आहे, ज्या अमेरिका देशाच्या आहेत. कधी कधी परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जातो बघा, चंद्रावर पाऊल ठेवणारा पहिला व्यक्ती. तर चंद्रावर पाऊल ठेवणारा पहिला व्यक्ती होता नील आर्मस्ट्रॉंग, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. जर राकेश शर्मा किंवा शुभांशु शुक्ला यांच्यावर प्रश्न विचारला तर भारतातील अंतराळावर जाणारे पहिले व्यक्ती कोण, तर राकेश शर्मा हे होते बघा अंतराळात जाणारे पहिले व्यक्ती. आणि अंतराळात दुसरे जाणारे व्यक्ती कोण, तर शुभांशु शुक्ला हे दुसरे होते. जर अंतराळ स्थानकात विचारलं तर अंतराळ स्थानकात जाणारे पहिले व्यक्ती आहेत बघा शुभांशु शुक्ला, लक्षात ठेवायचं आहे. दुसरा प्रश्न आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आतापर्यंत कोणता आंतरराष्ट्रीय पुरस्कार हा मिळालेला नाही? हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. तर याचं योग्य उत्तर असणार पर्याय ब, ऑर्डर ऑफ ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलियाचा पुरस्कार आहे बघा ऑर्डर ऑफ ऑस्ट्रेलिया, तर हा नरेंद्र मोदी यांना मिळालेला नाही. बाकी Order of Zayed, Order of Saint Andrew, Order of the Nile वरीलपैकी तिन्ही पुरस्कार हे त्यांना मिळालेले आहेत. आता हा प्रश्न का घेतला आहे, तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना बघा नुकतेच भरपूर सारे पुरस्कार हे मिळत आहेत. मोदी हे ज्या ज्या देशात जात आहेत बघा, तर ते ते देश त्यांना पुरस्काराने सन्मानित करत आहेत. त्यासाठी हा सध्याचा ट्रेंडिंग विषय आहे जो परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. त्यांचा पहिला पुरस्कार किंवा पर्यायामध्ये पुरस्कार आणि वर्ष किंवा पुरस्कार आणि देश असे पर्यायामध्ये प्रश्न किंवा जोड्या लावा यामध्ये प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्यासाठी हा प्रश्न आपण कव्हर केलेला आहे. त्यांना आतापर्यंत कोणकोणते पुरस्कार मिळालेले आहेत बघा, तर त्याबाबतचा स्पेशल व्हिडिओ आपण बनवणार आहोत, तो व्हिडिओ अपलोड करीनच. त्यापूर्वी वरीलपैकी 3 पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत. ऑर्डर ऑफ ऑस्ट्रेलिया हा पुरस्कार त्यांना मिळालेला नाही. तर हा पुरस्कार कोणाला मिळाला होता? तर बघा रतन टाटा. कोणाला? रतन टाटा यांना बघा ऑर्डर ऑफ ऑस्ट्रेलिया हा पुरस्कार मिळाला होता. नरेंद्र मोदी यांना आतापर्यंत किती आंतरराष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे जर विचारलं तर 26, लक्षात ठेवायचं 26. नुकतंच ब्राझील देशाचा देखील पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आलेला आहे आणि तो पकडत आता त्यांना 26 आंतरराष्ट्रीय पुरस्कार हे मिळालेले आहेत. हे सर्व 2016 नंतर आहेत बघा, लक्षात ठेवायचं आहे 2016 नंतर त्यांचा पहिला कालखंड हा सुरू झाला पंतप्रधान पदाचा 2014 साली. त्यानंतर 2 वर्षानंतर त्यांना 2016 पासून सुरुवात झाली सौदी अरेबियाच्या पुरस्काराने. आणि सौदी अरेबियाचा पुरस्काराचं नाव जर आपण पाहिलं तर Order of Abdul Aziz Al Saud, जो त्यांना 2016 साली मिळाला होता. पुन्हा एकदा सांगतो नाव, Order of Abdul Aziz Al Saud हा 2016 साली त्यांना मिळालेला पहिला आंतरराष्ट्रीय पुरस्कार होता. त्यानंतर आतापर्यंत 2025 पर्यंत त्यांना 26 आंतरराष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. 25वा आपण पाहिला तर 25वा पुरस्कार कोणत्या देशाचा होता? तर घाना देशाचा होता बघा, घाना देशाचा नाही, सॉरी, 25वा हा पुरस्कार घाना देशाचा नसून त्रिनिदाद टोबॅगोचा होता बघा, त्रिनिदाद टोबॅगो, ज्याचं नाव काय आहे ते कमेंट करून सांगायचं आहे. कालच आपण याबाबतचा व्हिडिओ पाहिलेला आहे बघा, त्रिनिदाद अँड टोबॅगोचा, तर त्याचं नाव आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे. 24वा होता घाना देशाचा, घाना देशाचा, त्याचं नाव आहे बघा the Officer of the Order of the Star of Ghana हा 24वा पुरस्कार त्यांना मिळाला होता, जो घाना देशाचा होता, लक्षात ठेवायचा आहे. 23वा श्रीलंका मित्र विभूषण, सॉरी 22वा आहे श्रीलंका मित्र विभूषण आणि 23वा होता Grand Cross of the Order of Makarios 3 हा सायप्रस देशाचा त्यांना मिळालेला 23वा पुरस्कार होता. 22वा होता श्रीलंका मित्र विभूषण. पुढचा तिसरा प्रश्न आहे, ICCच्या मुख्य कार्यकारी अधिकारी CEO पदी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर ICCच्या मुख्य कार्यकारी अधिकारी CEO पदी पर्याय क भारताचे संजोग गुप्ता. कोण? संजोग गुप्ता यांची ICCचे मुख्य कार्यकारी अधिकारी CEO पदी निवड करण्यात आलेली आहे. आता ICC, BCCI याबाबत महत्त्वाची माहिती कव्हर करून घेऊया. जर आपण पाहिलं ICC, तर ICCचे अध्यक्ष कोण आहेत? जय शाह आहेत. बघा, जय शाह पाचवे भारतीय अध्यक्ष आहेत जय शाह ICCचे. ICCची स्थापना झाली होती 1909 साली. UAE या ठिकाणी ICCचे मुख्यालय आहे. बघा, दुबई UAE या ठिकाणी ICCचे मुख्यालय आहे. राजीव शुक्ला BCCIचे अध्यक्ष बनले आहेत. कोण? राजीव शुक्ला. BCCIचे अध्यक्ष आहेत राजीव शुक्ला, ICCचे अध्यक्ष आहेत जय शहा. मोहसिन नकवी कशाचे अध्यक्ष आहेत? तर बघा, आशियाई क्रिकेट परिषद, आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष आहेत मोहसिन नकवी, जे पाकिस्तान क्रिकेट बोर्डाचे देखील सध्याचे अध्यक्ष आहेत. बघा, पाकिस्तान क्रिकेट बोर्डाचे अध्यक्ष, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. BCCI, जर BCCIची स्थापना पाहिली आपण तर 1928 साली BCCIची स्थापना झाली होती. मुंबई, महाराष्ट्र या ठिकाणी BCCIचे मुख्यालय आहे. गौतम गंभीर मुख्य प्रशिक्षक आहेत भारताचे, सितांशु कोटक फलंदाजी कोच आणि मॉर्ने मॉर्केल गोलंदाजी कोच, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. BCCIचे सचिव कोण आहेत? BCCIचे सचिव तर देवजित सैकिया हे BCCIचे सचिव आहेत. त्यानंतर एक प्रश्न विचारला जातो बघा, ICC पुरुष क्रिकेट समिती, जी काय ICCची पुरुष क्रिकेट समिती असते बघा, तर त्याचे मुख्य अध्यक्ष कोण आहेत? तर सौरव गांगुली आहेत. बघा, सौरव गांगुली ICC अध्यक्ष आणि ICC पुरुष क्रिकेट समितीचे अध्यक्ष दोन्ही वेगळे आहेत बघा. तर ICC पुरुष क्रिकेट समिती अध्यक्ष आहेत सौरव गांगुली आणि ICCचे अध्यक्ष आहेत जय शहा, लक्षात ठेवायचं आहे. चौथा प्रश्न आहे, नीरज चोप्रा क्लासिक भालाफेक स्पर्धा 2025चे विजेतेपद कोणी पटकावलेलं आहे? ही आवृत्ती प्रथमच आहे बघा, लक्षात ठेवायचं आहे. प्रथम आवृत्ती असून त्या आवृत्तीला बघा नीरज चोप्रा यांचे नाव देण्यात आलेलं आहे. बघा, हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे, पुन्हा एकदा रिव्हिजन करणार नाही. तर या नीरज चोप्रा क्लासिक भालाफेक स्पर्धा 2025 विजेतेपद हे गोल्डन बॉय नीरज चोप्रा याने बघा पटकावलेलं आहे. किती मीटरचा थ्रो फेकत? तर 86.16 मीटरचा थ्रो फेकत नीरज चोप्राने नीरज चोप्रा क्लासिक भालाफेक स्पर्धा 2025 विजेतेपद हे पटकावलेले आहे. आयोजन बंगळुरू या ठिकाणी करण्यात आले होते. आवृत्ती प्रथमच होती. पाचवा प्रश्न आहे, भारताचे पहिले तृतीयपंथीय क्लिनिक कोठे सुरू झाले आहे? तर पर्याय अ हैदराबाद या ठिकाणी भारताचे पहिले तृतीयपंथीय क्लिनिक हे नुकतंच सुरू झालेलं आहे. त्याचं नाव काय आहे? तर सबरंग. सबरंग हे त्या क्लिनिकचं नाव असून टाटा समूहाच्या मदतीने हे सुरू करण्यात आलेलं आहे. बघा, लक्षात ठेवायचं आहे, टाटा समूहाच्या मदतीने. सहावा प्रश्न आहे, 17वी ब्रिक्स शिखर परिषद 2025 कोठे होत आहे? तर पर्याय ड ब्राझील. ब्राझील या ठिकाणी 17वी ब्रिक्स शिखर परिषद 2025 ही होत आहे आणि याचसाठी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे ब्राझील दौऱ्यावर गेले असताना ब्राझीलचा सर्वोच्च पुरस्कार जो त्यांना मिळालेला 26वा पुरस्कार असणार आहे, जो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये कव्हर करून घेणार आहोत. तर त्यांना 26वा पुरस्कार हा ब्राझील देशाचा त्यांना मिळालेला आहे. प्रश्न काय होता? ब्रिक्स शिखर परिषद 17वी ब्राझील या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. नाटो परिषद कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती? कमेंट करून सांगायचं आहे नाटो शिखर परिषद. सातवा प्रश्न आहे, एका कसोटीत सर्वाधिक धावा करणारा भारतीय फलंदाज कोण ठरलेला आहे? तर पर्याय ड शुभमन गिल. तर शुभमन गिल हा एका कसोटीत सर्वाधिक धावा करणारा भारतीय फलंदाज ठरलेला आहे. सध्या भारतीय कसोटी संघाचा, टेस्ट संघाचा कर्णधार कोण आहे? तर शुभमन गिल आहे, लक्षात ठेवायचं आहे. आठवा प्रश्न आहे, विम्बल्डन टेनिस स्पर्धेच्या इतिहासात 100 विजय मिळवणारा नोवाक जोकोविच जगातील कितवा खेळाडू ठरलेला आहे? तर पर्याय क तिसरा, लक्षात ठेवायचा आहे, तिसरा खेळाडू ठरलेला आहे नोवाक जोकोविच विम्बल्डन टेनिस स्पर्धेच्या इतिहासात 100 विजय मिळवणारा. त्यानंतर त्याच्या नावावर किती ग्रँड स्लॅम आहे? तर 24 ग्रँड स्लॅम विजेतेपद असत आहे त्याच्या नावावर. पुढचा नववा प्रश्न आहे, भारतातील सर्वात वयस्कर स्काय डाईव्ह करणाऱ्या महिला कोण बनल्या आहे? तर पर्याय अ डॉक्टर श्रद्धा चव्हाण या भारतातील सर्वात वयस्कर स्काय डाईव्ह करणाऱ्या महिला बनल्या आहेत. दहावा प्रश्न आहे, नुकतंच निधन झालेले मुकेश खुल्लर हे कितव्या राज्य वित्त आयोगाचे अध्यक्ष होते? तर नुकतंच निधन झालेले मुकेश खुल्लर हे पर्याय ब सहाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष होते. सध्याच्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? कमेंट करून सांगायचं आहे. 11वा प्रश्न आहे, रिक्लेम प्रोग्राम कोणत्या मंत्रालयाने सुरू केलेला आहे? तर पर्याय ब कोळसा मंत्रालयाने सुरू केलेला आहे रिक्लेम प्रोग्राम. 12वा प्रश्न आहे, TG डेक्स पोर्टल कोणत्या राज्याने लॉन्च केलेलं आहे? म्हणजेच Telangana data exchange platform, Telangana data exchange platform हे कोणत्या राज्याने लॉन्च केलेले आहे? तर पर्याय ड तेलंगणा राज्य सरकारने हे लॉन्च केलेले आहे. रेवंत रेड्डी तेलंगणाचे मुख्यमंत्री आहेत, रेवंत रेड्डी. हैदराबाद तेलंगणाची राजधानी आहे. 13वा प्रश्न आहे, मध्य रेल्वेने कोणासाठी 13 सीटचा स्वतंत्र डब्बा सुरू केलेला आहे? तर मध्य रेल्वेने पर्याय ड ज्येष्ठ नागरिकांसाठी, कोणासाठी? ज्येष्ठ नागरिकांसाठी 13 सीटचा स्वतंत्र डब्बा हा सुरू केलेला आहे. इथे प्रश्न मध्य रेल्वेवर विचारला जातो, मध्य रेल्वेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस म्हणजेच CSMT हे मध्य रेल्वेचे मुख्यालय आहे. बघा, हा प्रश्न भरपूर परीक्षेमध्ये पडलेला आहे.
पुढचा प्रश्न आहे, बर्मिंगम येथील मैदानावर कसोटी सामना जिंकणारा पहिला आशियाई देश कोणता ठरला? तर भारत हा बर्मिंगम येथील मैदानावर कसोटी सामना जिंकणारा पहिला आशियाई देश ठरलेला आहे. 15वा प्रश्न आहे, कॉमनवेल्थ युथ पीस अँबॅसेडर म्हणून कोणाची निवड झाली आहे? तर पर्याय अ सुकन्या सोनोवाल. सुकन्या सोनोवाल यांची कॉमनवेल्थ युथ पीस अँबॅसेडर म्हणून निवड झाली आहे. 16वा आणि शेवटचा प्रश्न, वर्ल्ड बँकेच्या अहवालानुसार भारत हा जगात कितवा सर्वात जास्त समानता असलेला देश ठरलेला आहे? तर वर्ल्ड बँकेच्या अहवालानुसार भारत हा जगात सर्वात जास्त समानता असलेला चौथा देश ठरलेला बघा, चौथा देश ठरलेला आहे. कोणाचा अहवाल आहे? वर्ल्ड बँकेचा. तर वर्ल्ड बँकेची स्थापना झाली होती 1944 साली. वर्ल्ड बँकेचे सध्याचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर वॉशिंग्टन DC या ठिकाणी मुख्यालय असून अध्यक्ष कोण आहेत वर्ल्ड बँकेचे? तर अजय बंगा. अजय बंगा आहेत बघा सध्याचे अध्यक्ष वर्ल्ड बँकेचे. त्यानंतर वर्ल्ड बँकेच्या अहवालानुसार सर्वात कमी असमानता असलेला देश, सर्वात कमी असमानता असलेला देश कोणता? तर स्लोवाकिया हा सर्वात कमी असमानता असलेला देश आहे वर्ल्ड बँकेच्या अहवालानुसार. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 16 चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले आहेत, जे पोलीस भरती तसेच इतर ज्या काय सरळ भरती असतात बघा, तर त्यासाठी ते महत्त्वाचे असणार आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. व्हिडिओ लाईक देखील आणि व्हिडिओला कमेंट देखील करायचे आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.